नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कबनूर हायस्कूल व ज्युनिअर कॉलेज कबनूरमध्ये एक्केचाळीसावा स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाला. कबनूर एज्युकेशन सोसायटी, कबनूर हायस्कूल व ज्युनिअर कॉलेज कबनूर प्राथमिक विद्यामंदिर व बालमंदिर कबनूरचा एक्केचाळीसावा वार्षिक स्नेहसंमेलन संयुक्तरित्या संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अध्यक्ष कबनूर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष श्री जयकुमार कोले होते. कार्यक्रमाचे नटराजाचे मूर्तीचे पूजन शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील, शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस हेड कॉन्स्टेबल साजिद कुरणे यांच्या शुभ हस्ते नटराज मूर्तीचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय मुख्याध्यापक श्री एस पी जाधव यांनी करून दिला व विद्यालयाची प्रगतीचा आढावा घेतला. पोलीस निरीक्षक सचिन पाटील, पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, हेड कॉन्स्टेबल साजिद कुरणे यांचा विद्यालयाच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या आवडीच्या क्षेत्रात प्रगती करावी, त्यासाठी आपण आपल्याकडे असलेल्या कलेचा प्राधान्य दिले पाहिजे असे सांगून विद्यालयाचे कौतुक करून सर्वांनी हा कार्यक्रम अगदी शांततेत पार पाडावा असे त्यांनी सांगितले. अध्यक्षीय मनोगतामध्ये मान्य श्री जयकुमार कोले यांनी हा कार्यक्रम मुलामध्ये असलेले गुप्त गुणांना वाव देणारा असून याचा सर्व पालकांनी आनंद घ्यावा असे सांगून विद्यालयातील स्नेहसंमेलनमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी विद्यालयातील सहभागी विद्यार्थ्यांनी हिंदी जुनी, मराठी कॉकटेल हिंदी नवीन गाण्यावर नृत्य करून आपली कला सादर केली. तसेच काही विद्यार्थ्यांनी वैयक्तिक गीत गायन व नाटिका सादर केली. व्यासपीठावर संस्थेचे उपाध्यक्ष श्री राजाराम वाकरेकर, प्राथमिक विद्या मंदिराच्या मुख्याध्यापिका श्रीमती एस एस नोरजे, पर्यवेक्षक श्री एस एम माळी, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे व शहापूर पोलीस स्टेशनचे पदाधिकारी, जिमखाना प्रमुख श्री एस एस राजमाने, सांस्कृतिक प्रमुख सौ एस पी पाटोळे, क्रीडा प्रमुख श्री सुभाष माने, बालवाडी प्रमुख सौ लता डोनवडे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री एस एस चौगले यांनी केले, तर विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री एस पी जाधव यांनी उपस्थितांचे आभार मानले.
बाजा तुम्ही म्हणे आला यमराज, करू दुनियेवरती राज, या दुनियेवरती राज.
आहे देशाच्या प्रगतीचा आधार, मुलगी आहे देशाच्या प्रगतीचा आधार. करू नका हा तिच्याबद्दल वाईट विचार. जर आपल्या मुली शिकल्या छान, तर आपल्या देशाचे होईल कल्याण.
तलवारों पे वार दिए, अंगारों में जिस्म जलाया है, अब जाके कहीं हमने सर पे ये केसरी रंग सजाया है। ओ मेरी ज़मीन महबूब मेरी, मेरी नस नस में तेरा इश्क बहे, फीका न पड़े कभी रंग तेरा, जिस्मों से निकल के फूल कहे। तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू। सरसों से भरे खलियान मेरे, जहाँ झूम के भंगड़ा पा न सका, आबाद रहे वो गाँव मेरा, जहाँ लौट के वापस जा न सका। ओ माई मेरी क्या फिक्र तुझे, क्यों आँख से दरिया बहे, है तू कहती थी तेरा चांद हूँ मैं और चांद हमेशा रहता है। केसरी।
वतन की रक्षा है इनकी शान, खेतों का कण कण है जिसकी जान। उन्हें हम गर्व से कहते हैं, जय जवान, जय किसान।
जय जवान.
प्राथमिक बालवाडी प्रमुख दोनाडे मॅडम.
ए ए बा- ए.